तुम्हा सर्वांचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. माझं नाव आहे Aryan Raut. माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे Aryan Raut. तर भरपूर टाईम झाला मी व्हिडिओ बनवलेला आहे. जेव्हापासून माझी विराट कोहली बिग फॅन माझी वाईफची व्हिडिओ व्हायरल झाली, त्याच्यानंतर काही टाईम आम्ही लाईव्ह येत होतो, व्हिडिओ बनवत होतो, थोडेफार व्हिडिओ बनवले. त्याच्यानंतर बहुतेक लाईफमध्ये भरपूर प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवू शकलो नाही. हळूहळू माझ्या लाईफमध्ये एवढ्या दोन तीन वर्षामध्ये ज्या माझं यूट्यूब चॅनल व्हायरल झालं, त्या काय झालं ते तुम्हाला हळूहळू मी सांगतच जाईल. आणि आता मी सोमवारपासून म्हणजे उद्या, आज तारीख आहे पाच, तर उद्या सहा तारखेपासून, सहा ऑक्टोंबरपासून मी डेली ब्लॉग चालू करतो आहे. मी माझी नवीन गाडी पण घेतली आहे, त्याच्यावर पण मी तुम्हाला हळूहळू ब्लॉग येतील. काय प्रोसिजर झालं येत्या तीन वर्षामध्ये काय झालं हे सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल, ब्लॉगमध्ये मी सांगतच जाईन. आणि आता थ्री सिक्स्टी फाय डेजचा मी चॅलेंज घेत आहे माझ्या स्वतःसाठी. या थ्री सिक्स्टी फाय डेजमध्ये तीनशे पासष्ट दिवसामध्ये सात ते आठ लाख रुपये कमवायचं चॅलेंज घेत आहे गाडीवर. माझी गाडी ओला उबेरला डेला मी चालवतो, नाईटला माझा फ्रेंड आहे प्रवीण, तो चालवतो कंपनीमध्ये. आणि शनिवार रविवार मी आउट स्टेशन वगैरे मारतो. ते पण आता मी हळूहळू ब्लॉग बनवत जाईन. भरपूर टाईम झाला लाजत होतो मी की कशी व्हिडिओ बनवू, कसे ब्लॉग करू, भरपूर काय प्र प्रश्न होते. पण आता बहुतेक जणांनी मला सांगितलं की बनव, एवढे यूट्यूब तुझे सबस्क्रायबर आहेत, कशाला तू वेस्टेज घालवत आहे. मग मी आता माझं मॉनिटाईज झालेलं पण चॅनल आहे, चांगले सबस्क्रायबर आहेत. मी आता तुमच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी व्हिडिओ बनवत जाईन भावांनो, फक्त तुम्ही बघत राहा माझे यूट्यूब चॅनल व्हिडिओ. उद्यापासून स्टार्ट होत आहे माझा थ्री सिक्स्टी फाय डेजमधला पहिला डे उद्यापासून चालू होणार आहे, तर तुम्ही बघत जावा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, स्वामी समर्थ, माऊली, गुड नाईट.